Life के रंग Disability के संग यामध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आणि माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक अँड शेअर. मस्त पावसाचं वातावरण आहे, छानसं खूप हवा सुटली आहे आणि असं फिरायला छान वाटतं. सगळीकडे पाणीच पाणी साठलेलं आहे. सगळीकडे खूप पाणीच पाणी साठलं आहे, चिखल झाला आहे. आणि हे जेव्हा मी गावी राहत होते ना त्यावेळी तर इम्पॉसिबल होतं, खूप कठीण होतं मला बाहेर पडणं किंवा बाहेर जाणं, फिरणं. फिरणं तर खूप लांबची गोष्ट आहे, गरजेच्या गोष्टीसाठीही मी बाहेर जाऊ शकत नव्हते. पूर्ण 4 महिने जोपर्यंत पाऊस आहे तोपर्यंत तर माझं जाणंच खरं तर अवघड होत होतं, जाणंच बंदच होत होतं. 4 महिने नाही म्हणता येणार, चिखल सुकेपर्यंत, पुढचे 15 दिवस पण तो चिखल सुकेपर्यंत वेळच लागायचा. आणि इतका चिखल व्हायचा की जाणं खूप अवघड व्हायचं. व्हीलचेअर जरी असली तरी ते ढकलणं खूप अवघड जायचं, पूर्ण चाकं त्याच्यात पूर्ण बुडली जायची, त्याच्यामुळे शक्यच नव्हतं. परंतु आता इथे सोसायटीमध्ये राहतोय तर खूप माझ्यासाठी मला बरं वाटतं. खरं तर शहरात राहायला हवं, गावात राहायला नको अशा मताची मी अजिबात नाही आहे. गाव खरंच खूप चांगलं आहे, गावात राहायलाही हवं. पण माझ्या दृष्टीने म्हणजे डिसेबिलिटीच्या दृष्टीने म्हटलं ना तर रस्ते म्हणा किंवा बाकीच्या गोष्टी म्हणा, ज्या सोयी थोड्याफार पाहिजे ना त्या नसतात, त्याच्यामुळे ते थोडं राहणं अवघड बनतं होतं. त्यामुळे इथे सोसायटी आहे, त्याच्यामुळे गार्डन व्यवस्थित छान बनवलं आहे, तिथे रस्ते व्यवस्थित बनवले आहेत, त्याच्यामुळे जाता येतं आहे, येता येतं आहे. आणि असं म्हणजे काय होतं माहिती आहे का, Disability आहे परंतु जर एखादी गोष्ट करता नाही आली ना किंवा आजूबाजूचा परिसर म्हणा, आजूबाजूची लोक म्हणा, तेव्हा ना आपल्याला खूप डिसेबल असल्यासारखं वाटतं. म्हणजे आता उदाहरण द्यायचं म्हटलं तर मी जेव्हा गावी होते ना तर काय होतं, तिथे आमचं घर खालीच आहे, खरं तर बैठंच घर आहे, परंतु त्याला 2 पायऱ्या आहेत पहिल्यांदाच. नंतर खाली थोडंसं गेल्यावर स्लोप केलेला आहे व्हीलचेअरसाठी, परंतु तो पण कमी जागेत केला आहे, त्याच्यामुळे खूप उंच झालेला आहे. आणि त्यामुळे काय होतं आहे की एकटं नाही उतरू शकत व्हीलचेअर घेऊन, तिथे कोण ना कोण लागतंच. आणि वाव, मस्त पाऊस आलाय आणि खूप छान वाटतंय भिजायला. व्हिडिओ बनवायचा होता, पाऊस आलाय.
मस्तच आहे ना? पावसात भिजता भिजता मी व्हिडिओ बनवू शकते. खरं तर ह्या दिवसाची ना मी किती खूप मिस करायची या दिवसांना. बघा ना, किती छोटी गोष्ट आहे पावसात भिजणं. तुम्ही खूप वेळा भिजत असाल कामाला जाताना, शाळेत जाताना, कुठेही कॉलेजला जाताना. परंतु मला एका पावसाच्या थेंबासाठी ना खूप तरसावं लागायचं की मी बाहेरच पडू शकत नव्हते. त्याच्यामुळे पाऊस लागणंच शक्य नव्हतं. मला भिजायला प्रचंड आवडतं, परंतु जाता येत नव्हतं. इथे मी आता ना कधी कुठेही कसंही जाऊ शकते, मस्त फिरू शकते, अशा हवेत फिरू शकते, पावसात भिजू शकते. खरं तर thank you माझी व्हीलचेअर, thank you हे रस्ते, thank you society जे असं छान गार्डन बनवलंय. ह्या अशा गोष्टी असेल ना, मग असं वाटतं अरे नाही, Disability काय आहे? काहीच नाही आहे. ये तो बस कहने की बातें हैं. <laughs> डिसेबल तर मी नाहीच आहे. छान ना? म्हणून मी म्हटलं ना की जशी परिस्थिती असेल ना तसं माणसाचं मन तयार होत जातं. विशेषतः खेडेगावामध्ये खूप रस्ते नसल्यामुळे, काही नसल्यामुळे असं होतं की तेव्हा खूप वाटतं, अरे आपण किती डिसेबल आहोत, आपल्याला कुठे जाता येत नाही. पण तसं जर रस्ते असतील व्यवस्थित, परिस्थिती असेल तशी आजूबाजूची, माणसांवरती पण खूप अवलंबून असतं. आजूबाजूची लोक, त्यांचे विचार, ते जर सतत म्हणत असतील ना, अरे बिचारे, अरे रे यांना काही करता येत नाही असं, तेव्हा पण खूपदा असं वाटतं की खरंच आपल्याला काही करता येत नाही आहे का? खरंच आपण खूप दुर्बल आहोत का? पण तसं नसतं. म्हणजे आता शहरामध्ये हा फरक का पडतो माहिती आहे का? कारण इथल्या लोकांना माहीत असतं, म्हणजे त्यांना पाहिलेलं असतात ना लोक असे डिसेबल पर्सन, त्यांच्यासाठी नवीन नसतात. त्यामुळे काय होतं की मी जेव्हा व्हीलचेअरवर जाते ना, तर त्या इथल्या लोकांना काही फरक पडत नाही, म्हणजे फक्त बघतात जातात. पण तेच जेव्हा पूर्वी गावातून कुठे जर चालले ना, असे बघायचे सगळेजण की कुठला एलियन आलाय की कुठल्या परग्रहावरून काही प्राणी आलाय, असं सगळं पाहायचे. त्याच्यामुळे अनकम्फर्टेबल व्हायचं, व्यवस्थित वाटत नव्हतं जाणं येणं. मी घरी असल्यावर खाली बसून जाते, तर ते तर मला खूप ऑकवर्ड वाटायचं. कोणी पाहुणे आले ना तर मी एका जागेवर बसायचे. वॉशरूमला जायचं असेल तरी मी जात नव्हते, कारण मला लाज वाटायची, मी असं सरकत कसं जाऊ. पण खरं तर हे ऑकवर्ड वाटणं ना हे आपल्यापुरतंच असतं, आपण करायला नाही पाहिजे. खरं तर ही आपली गरज आहे, आपण जसं जातो तसे आहोत, म्हणजे जसे आपण आहोत तसे आहोत. आपण आपल्याला एक्सेप्ट केलं ना की दुसरा काय म्हणेल किंवा काय करेल याच्याशी काही देणं घेणं नसतं.
आणि तसं जेव्हा आपण वागू ना, तेव्हाच सगळं सुखकर होईल खरं तर. मुद्दे खूप आहेत, मांडूया असेच. त्याच्यामुळे या जर गोष्टी तुम्हाला ऐकायच्या असतील किंवा अनुभवायच्या असतील, तुमच्याही आयुष्यात अशा गोष्टी बऱ्याचशा झाल्या असतील, सेम सेमच असतील, तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. अशा अनेक गोष्टी आपण मुद्द्यांवरती आपण बोलूया आणि चर्चा करूया. त्याच्यातनं काही सोल्युशन निघते का तेही बघूया आणि एन्जॉय करूया यार Life. Life, आयुष्य एकदाच भेटतं, ते छान मस्त जगायचं, हसत हसत जगायचं की रडत, ते आपल्यावर आहे. त्याच्यामुळे मी तर हसतच जगणार आहे. तुम्ही कसं जगताय? आणि मस्त पाऊस एन्जॉय करणार आहे. Bye bye.